सुख कळले कळले सुख कळले. ठीक.
तर दाखव.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता ट्रॅक्टर लावून दिला आपण आणि आता लो आवरून राहिल्याचं आवरून येईल दोन मिनिटात. इथं ऑइल पाणी पाहून घेऊ आपण, ऑइल पाणी पाहून घेऊ आणि तो सुरू करून देऊ रोटरी मला तिकडं. सो रोटरी मारून घ्यायची, इथली मारून पाहू आता फणायचं काय नेमकी. हे पुरे बा कसं माझ्या करू राहिली बसते ट्रॉलीवर. ठीक आहे, लव येईल का मग पुसून लसूण घेऊ, धुवून घेऊ. झाली सुरुवात परत सकाळी सकाळी लढाई लढाईची ना रे. शस्त्र विस्त्र घ्या हाती, शस्त्र हाती घेतले आता आणि चालू करायचं आहे आता गपागप. बघू आता काय काय नाही. जाऊन तेवढं ते दोन चार गॅप तरी काढायची, रोटर सोडून द्यायची, मग याला फन जोडायचा, फोन जोडून चालू करायचे. मस्त नाही आता, कारण की फन खाली घ्यायची फ्रेम अजून आपल्याला फ्रेम खाली घ्यायची, याला जोडायची, मग दाते लावायची. अवघड किस्सा आहे भाऊ, नाही जामान आहे आता. <laughs>
मशीन आणायला पाहिजे होतं आपण.
मशीन आणलं पाहिजे इकडे चार्जिंग, हां चार्जिंग झाला असं काही विषय नव्हता. शॉप काल कट करून आणायला टेन्शनच नाही राहिलं परत. रेडी बघू शकता केलंय चालू. सकाळी सकाळी धुळे कॅमेरा पुसून घेऊ द्या तुम्हाला. ये धुळे सकाळी सकाळची धुई धुई ट्रॅक्टर चालू आहे. हे एवढं दोन आणि इकडे हे दोन राहिले, म्हणजे खतम काम. एक अजून एक तास होऊन जाईल आमचं काम. मग याला फन जोडायचं. ठीक आहे, चला आता लवकर घेऊ फन बिन जोडून घेऊ. ए आता आपण तयारी करू, नटे बीट बाहेर काढून सगळं, म्हणजे एकदम आला का लवकर फास्ट चालून जाईल. त्यांची माणसं पण येते तसं बुडे यायचं जवळ, ते बुडे बिडे इथून घेतील, आपण आपल्या कामाला मोकळं. तर आता फन खाली घेतला आम्ही, रोटर होत आली आमची, झालीच जवळपास रोटर, थोडंसं राहिलं. मग आता ही नट आवळून घेऊ दात्याची, फणाची. दाते तीन तीन सहा आणि एक सात, दाते ओके लावून फिट आहे. पण आता उलटा करायचा, ट्रॅक्टरला जोडायचं, त्याच्या आधी रोटर सोडायला लागेल, पण आधी नट आवळायला लागेल. खरं आहे की नाही? एकदम खरं आहे ना. आणि मग तुला काय वाटतंय या गोष्टी काही दोन शब्द होते हिताचे? पण झालंय आता फिट ट्रॅक्टर. तेवढी दोन चार वळणं तेवढं मारून घेऊ, नळाची आमची त्यांची थोडं पाच दहा मिनिट थांबून घ्या. तेव्हा ते पोरं आता ठेवून घेतील, मग हे ठेवून घेईन एखडी इकून गेलं तिकून येऊन सण सण होऊन घे एकदाच, म्हणजे टेन्शन तर राहणार नाही. आता याला फळका लागेल भाऊ. आता फुफटा उडला होता पण थोड्या राहिलं.
Okay done. तर केलंय चालू आता फणायला लावून जेवण बिवून झाले, तड झाले, रोटरी सोडली, रोटरी सोडली, फन आलं खाली घेतला, फन घेतल्यानंतर त्याला आपण हे केलं काय म्हणत्या दाती जोडली, मग लावली, जेवण झाले, आता चालू केलंय. आता हे असं पण फणायचं ना असं पण फणायचं, दोन पाळ्या द्यायचे, त्याच्यामुळे टाइमच होईल. बघू आता कसं काय होतं काय. आणि विषय आज लागा थोडी नटायचं फॉल्ट आहे, नट घेतले नाही आपण, त्याच्यामुळे आता बघू, नाही तर मग इथून चालू चालू नट घेऊन यायला लागतील मला गावात जाऊन. चला आता मी आधी जातो गावात जाऊन बघू काय विषय काय नाही, ठरवू आपण येतो काय करायचं काय नाही, काहीतरी निर्णय घ्यायला लागले एकदाच लवकर. आणि हे मारून झालं तर रोटरी पण मारायची, त्याच्यामुळे मोकळा टाइमपास होणार आहे. लवकर चालू आहे फाणायचं, आता बघू. तर फायनली पहिली पाळी झाली फाणायची आणि भाऊ डायरेक्ट केशरयुक्त पदार्थ हातात आहे. एच डी क्वालिटीमध्ये बघून घ्या, केशर ओरिजिनल. हां, दाणे दाणे मी केशर का स्वाद आहे त्याच्यात. ठीक आहे, हा एक बाग तोडायचा आहे, ते तोडतील, मग आता हा एक राहील. ठीक आहे, आता काय करू, दुसरी पाळी चालू करून देऊ. अवघड आज होणार नाही हा, दुसरी पाळी, दुसरी पाळी नाही होणार, टाईम लागेल दुसऱ्या पाळीला, भरपूर टाईम लागणार आहे. त्या तारी आहे थोडं, त्याच्यामुळं बाकी काही नाही. आणि सकाळी ते बोडे व्यवस्थित होते, त्याच्यामुळे थोडा टाईमपास झाला, नाही तर आमचं होऊन गेलं असतं, कंप्लीट झालं असतं. ठीक आहे, चला आता आहे ना हे करून घेऊ. संध्याकाळी परत इकडंच मुक्कामी राहायला वाटतं, डोक्यात काही जायचं लागलं काहीतरी घ्या. सुख कळले कळले सुख कळले,
तर दाखव.
सुख कळले कळले सुख कळले. ठीक.
तर दाखव.
चालू आता लवच झालं, निम्म्यात आलाय जवळपास लो आता. एक दोन तीन चार पाच सहा, सहा गॅप झाले. एक सहा गॅप बाकी, एक दोन तीन चार पाच सहा सात गॅप झाले. अजून अजून दोन गॅप होतील, बाकी तीन चार गॅप सकाळी काढायला लागतील. सकाळी काढू, बघू आता कवर काढतो काय, जवळ दिवस जवळच काढायला लागेल, कारण की संध्याकाळी चालतोय आणि ही तारी लागून जाते म्हणून ते विषय, दुसरं काय अडचण नाही. बुडं मोकळे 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 झाले बुडात, काही विषय नाही. बघा विचून घेतील आता, मोकळे होते. सकाळी त्यांना बुड विचून घ्यायला लावू, मग विषय संपल. बघा तो डायरेक्ट तिकडून येईल वाटतं.
तर आता लो चालला इकडं दोन दोन तीन गॅप राहिले तिकडे तिकडे नळीचे गॅप तेवढा राहिला तो काढून घेऊ राहिला कारण की तिकडे ते हाही टाकायचं नाही टाकून घेऊ राहिले. तर आता विषय करू तेवढं तेवढं काढून घेऊ तिकडे जाऊन आणि जो आता बंद करू तेवढा गॅप काढून अजून एक तिकडे दीड गॅप तेवढं दीड गॅप काढून घेऊ. इकडचे दोन पाच गॅप येते सकाळी काढता येतील. अंधार झालं डोक्यात ताळी बीर आणि ताटाकी दोघंच वाढायचे काम होतील त्याच्यापेक्षा सकाळी काढता येईल. आपण आता मोकळ्यातून जाऊ कारण की इकडून मातून जायला चप्पल घातली बूट घरी विसरून येईल मी लय टाइमपास होता तिकडून जायचं घर हातपाय धुवायचे आणि बसून घ्यायचं संध्याकाळी आठ नऊ जेवायचं व्हिडिओ संपायचं दुसरं काहीच नाही. आता घरी जायचं उद्या बिद्या उद्या परवा उद्या घरी जाऊ आपण एक दिवस जाऊ घरी परत परत रिटर्न येईल चालू चालू. ठीक आहे चला जाऊ आता ट्रॅक्टर. तर आता ट्रॅक्टर लावला बघू शकते इथं त्यांचा ट्रॅक्टर इथं उभा आहे आणि आपण इथं आलोय लावून दिलंय चार साधारण पाच गॅप इकडे काढून दिले दांडे दुंडे. ठीक आहे व्हिडिओ व्हिडिओ संप व्हिडिओ कसं वाटलं नक्की करून सांगा लाईक करा फॉलो करा सबस्क्राईब करा. भेटूया उद्या जेवण करून तर सकाळी लवकर उठायला.